आपल्या 12 वर्षाच्या एकुलत्या एक मुलाला लडाखसारख्या अनोळखी ठिकाणी टाकून नागपूरची एक महिला अचानक गायब झाली आहे आणि आता 2 दिवसांपूर्वी पाकिस्तानात तिने प्रवेश केला असं म्हटलं जात आहे. मंडळी, सध्या महाराष्ट्राच्या नागपूरमधून ही धक्कादायक आणि चिंताजनक घटना नुकतीच समोर आली आहे. नागपूरची एक 43 वर्षीय महिला Sunita Jamgade 15 मे रोजी जम्मू काश्मीरमधील लडाखच्या कारगिल जिल्ह्यातील शेवटच्या गावातून रहस्यमयरित्या बेपत्ता झाली आहे. विशेष म्हणजे ही घटना भारताच्या सीमारेषेपासून म्हणजेच LOC जवळ घडली असून सुनीता आपल्या 12 वर्षाच्या मुलासोबत पर्यटनासाठी काश्मीरमध्ये गेली होती. मात्र अचानकपणे ती बेपत्ता झाल्यानं खळबळ उडाली आहे. सुनीताचा मुलगा एकटा राहिल्याने स्थानिक पोलिसांकडे त्याने धाव घेतली आणि आईच्या बेपत्ता होण्याबद्दल माहिती दिली. हा प्रकार नेमका काय घडलाय, कुणी तिचं अपहरण केलंय का, की यामागे अजून काही गूढ कारण आहे, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, एका बाजूला युट्यूबर ज्योती मल्होत्रा हिच्यावर पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याचा आरोप ठेवण्यात आलाय. तिच्यासोबत आणखी काही जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दरम्यान दुसऱ्या बाजूला इकडे Sunita Jamgade या महिलेनं कारगिलमधून अचानक गायब होणं चर्चेचं ठरलंय. ही Sunita Jamgade मूळची नागपूरच्या कपिल नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या संत कबीर नगर भागात राहणारी असून ती यापूर्वी एका खासगी रुग्णालयात नर्स म्हणून कार्यरत होती. तिचं वैयक्तिक आयुष्य आणि निवृत्त झाल्यानंतरचा काळ शांतपणे चाललेला असला तरी मागील काही महिन्यांपासून ती एका पाकिस्तानातील धर्मगुरूसोबत ऑनलाईन संवादात होती, अशी माहिती आता समोर आली आहे. सुनीता आणि त्या धर्मगुरू यांच्यात इंटरनेटच्या माध्यमातून ओळख निर्माण झाली होती आणि हळूहळू हे नातं अधिक घट्ट होत गेलं. काही वृत्तानुसार सुनीताला त्याला प्रत्यक्ष भेटण्याची प्रचंड इच्छा होती आणि त्यासाठी ती वेळोवेळी प्रयत्न करत होती, अशी प्राथमिक माहिती काही माध्यमांनी दिली आहे. या पार्श्वभूमीवर काही महिन्यांपूर्वी सुनीता जामगडेने पंजाबमधील अमृतसर जवळील अटारी बॉर्डरवरून पाकिस्तानमध्ये जाण्याचा प्रयत्न केला होता. मात्र भारताच्या सुरक्षा यंत्रणांनी तिच्या हालचालींवर लक्ष ठेवून तिला सीमेरेषेवरच थांबवलं आणि देशाबाहेर जाण्यापासून परावृत्त केलं. तरीही ती आपल्या उद्दिष्टावर ठाम राहिली आणि पुन्हा प्रयत्न करण्याचा निर्णय घेतल्याचं आता समोर आलंय. अशातच 14 मे रोजी सुनीता आपल्या 12 वर्षाच्या चिमुकल्या मुलासह काश्मीरकडे रवाना झाली होती. सुनीताने तिच्या घरच्यांना कशासाठी जात आहे याची स्पष्ट माहिती दिली नव्हती. काही स्थानिक व्यक्तींनी सांगितलं की ती कारगिल परिसरातील हुंदरमान या शेवटच्या गावात दिसून आली होती. हे गाव प्रत्यक्ष नियंत्रण रेषेपासून अगदी जवळ असल्याने येथे कुणीही सहजपणे फिरकत नाही. हुंदरमानमध्ये पाहिल्यानंतर मात्र सुनीता कुठेही दिसली नाही. तिचा काही पत्ताही लागेना. बराच वेळ झाला तरी ती परतही आली नाही. तेव्हा गावातील काही स्थानिकांना संशय आला. त्यांनी तिथे असलेल्या 12 वर्षाच्या मुलाची काळजी घेत त्याला तातडीनं स्थानिक पोलिसांच्या हवाली केलं. पोलिसांनी लगेच चौकशी सुरू केली आणि हे प्रकरण खूपच गंभीर असल्याचं लक्षात आलं. सुनीता LOC पार करत पाकिस्तानमध्ये का घुसली असा मोठा प्रश्न आणि चिंता आता निर्माण झाली आहे. सुनीताची मानसिक अवस्था स्थिर नसल्याचे तिच्या आईने पोलिसांना सांगितले असून तिच्यावर नागपूरच्या शासकीय रुग्णालयात काही काळ उपचारही झाले होते. या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल घेत राज्य आणि केंद्र सरकारच्या सुरक्षा यंत्रणांनी तात्काळ तपास सुरू केला.
ती प्रत्यक्षात पाकिस्तानात गेली आहे की नाही हे अजून स्पष्ट झालेले नसले तरी परिस्थिती अत्यंत संवेदनशील मानली जाते. दरम्यान कपिलनगर पोलिसांनी सुनीताच्या मुलाला नागपूरला परत आणण्यासाठी लडाख प्रशासनाशी संपर्क साधलाय. सुनीताचा शोध घेण्यासाठी विविध पातळ्यांवर तपास सुरू झाला असून तिच्या मानसिक अवस्थेचा सखोल अभ्यास केला जाणार आहे. मंडळी, ज्योती मल्होत्रा प्रकरणाने भारताची झोप उडालेली असताना आता महाराष्ट्रातील या घटनेने खळबळ माजली. 2023 मध्ये ज्योती दिल्लीतील पाकिस्तानी उच्चायुक्तालयात व्हिसासाठी गेली होती. तिथे तिची ओळख दानिश उर्फ एहसान उर रहीम सोबत झाली आणि त्याच्या मदतीने ती पाकिस्तानात पोहोचली. तिथे तिचे संबंध गुप्तहेर यंत्रणांशी जोडले गेले. दुसऱ्या दौऱ्यात ती अली अहसान आणि शाकीर उर्फ राणा शहबाज या एजंटच्या संपर्कात आली. त्या तपासात ती सोशल मीडियावरूनही त्यांच्या संपर्कात असल्याचं उघड झालंय. शिवाय वडील कारपेंटर, स्वतःला 20,000 पगार असणारी ज्योती पाकिस्तानात या दानिशच्या जीवावर VIP म्हणून फिरत होती. त्याच्याबरोबर ज्योती फक्त पाकिस्तानात किंवा चीनलाच गेली नव्हती, तर पाकिस्तानी अधिकाऱ्यांसोबत इंडोनेशिया, थायलंड, दुबई, भूतान, बांगलादेश आणि नेपाळलाही जाऊन आली. पोलिसांच्या चौकशीत तिने 22 ऑक्टोबर 2018 रोजी तिचा पासपोर्ट बनल्याचं सांगितलंय. तिचा पासपोर्ट 21 ऑक्टोबर 2028 पर्यंत व्हॅलिड आहे. शिवाय ही माहिती समोर आल्यानंतर ज्योतीचे कुटुंबीय देखील हैराण आहेत. ज्योतीवर लावण्यात आलेले आरोप तिच्या कुटुंबियांनी पूर्णपणे फेटाळले असून ज्योतीच्या वडिलांनी यावर स्पष्टीकरण दिले. जर एखादी व्यक्ती कुठेतरी फिरायला गेली तर याचा अर्थ असा नाही की ती हेरगिरी करायला सुरुवात करेल. ज्योती दूतावासाची परवानगी घेऊन पासपोर्ट आणि व्हिसा घेऊन गेली. ती स्वतःच्या मर्जीने गेली नव्हती. ज्योतीला व्हिसा देण्यापूर्वी तिची घरी चौकशी करण्यात आली. सर्व काही व्यवस्थित असल्याचं आढळल्यानंतरच ज्योतीला पाकिस्तानला जाण्याची परवानगी देण्यात आली. 2 लोकांना साक्षीदार बनवण्यात आलं. सर्व काही कायदेशीर प्रक्रियेतून घडलंय असं देखील ज्योतीच्या वडिलांनी सांगितले. शिवाय यावर ज्योतीचे वडील म्हणाले, ज्योती 2-3 वर्षांपूर्वी पाकिस्तानला गेली होती. तिच्या अटकेबद्दल मला काहीही सांगण्यात आलं नव्हतं. गेल्या गुरुवारी घरी बरेच लोक आले होते. जेव्हा मला तिच्या अटकेची बातमी मिळाली तेव्हा मी तिला भेटून आलो. मग ती म्हणाली, बाबा काही हरकत नाही, ते मला उद्या किंवा परवा सोडतील. यावेळी ज्योतीच्या वडिलांनी तिच्याकडे असणाऱ्या पैशांबद्दल देखील मोठं वक्तव्य केलंय. ज्योतीच्या खात्यात पैसे नाहीत. सामान्य व्यक्तीप्रमाणे महिन्याला 15, 20 किंवा 25,000 रुपयांची ती कमाई करते. सोशल मीडियावर फोटो आणि व्हिडिओ पोस्ट करत ज्योती पैसे कमावते. सुनीता आणि ज्योती या प्रकरणांमुळे आपल्या आजच्या काळात ऑनलाईन ओळखी आणि सीमा पार करणाऱ्या संबंधांबाबत जागरूक राहणं किती महत्वाचं आहे हे पुन्हा एकदा लक्षात येतं. फसव्या लोकांच्या जाळ्यात अडकण्यापेक्षा आपल्याला सावधगिरीने वागणं गरजेचं आहे, नाहीतर त्याचे परिणाम फारच गंभीर ठरू शकतात. बाकी भारताचं मीठ खाऊन पाकिस्तानशी प्रामाणिक राहणाऱ्या या दोघींबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.